दर महिना पंधरा दिवसाला आपला जालना जिल्हा तुम्हाला देशाच्या नॅशनल टीव्हीवर दिसेल की मंगेश साबळेनं आपल्या गाईच्या दुधासाठी आंदोलन केलं, आपल्या घरकुलासाठी आंदोलन केलं, आपल्या विहिरीसाठी, आपल्या रस्त्यासाठी, आपल्या पोरांच्या नोकऱ्यांसाठी, आपल्या पोरांच्या शिक्षणासाठी, आरोग्यासाठी आंदोलन केलं. मी तुम्हाला शब्द देतो, मी तुमच्यासाठी मरायला सुद्धा तयार आहे. या रावसाहेब दानवेला, या रावसाहेब दानवेला आणि कल्याण काळेला म्हणा तुम्ही रस्त्यावर यायला का तयार आहे का म्हणा, ठीक आहे ना? हा, तर आणि आपल्याकडे काय नाही बरं का बाबा, गरीब माणूस आहे दादा. प्रचार प्रसार करायला सुद्धा लोक पॉम्पलेट द्यायला लागले. नुसत्या मतदार याद्या जरी काढायच्या तर टरक भरून मतदार याद्या लागत्या. मी दिल्या का तुम्हाला? दोन दिवसावर इलेक्शन आलंय, सगळं त्यांचंच घ्या, कढाई, टोपले, मतदार याद्या, पॉम्पलेट बिम्पलेट काय ते बूथ प्रमुख बी त्यांचेच ठेवा, मतदान मात्र आपला पाहना. आमचे पोरं तिकडेच बसले कूलर समोर, सगळंच वातावरण गरम झालंय आता इथून तिथून. दादा हो, मला माहिती आहे हा राजकीय मंडप नसून एक धार्मिक मंडप आहे आणि या ठिकाणी वरीस श्राद्धाचा कार्यक्रम, महाराजांचं कीर्तन या ठिकाणी पार पडलेलं आहे. दादा हो, निवडणूक तेरा तारखेला आहे आणि प्रचार प्रसार करण्यासाठी आपण गावोगावी फिरतो. प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय. भर उन्हामध्ये रात्रीच्या अंधारात येऊन सुद्धा चार दोन चार दोन कार्यकर्त्यांना सोबत घेऊन सगळ्या गोष्टी करून सुद्धा एवढी गर्दी जमत नाही, तेवढी भर उन्हात, कडक उन्हात दुपारी दोन वाजता या ठिकाणी जमायला लागले. प्रत्येक गावात महाराज कुठेही गेलं लोक डोक्यावर घ्यायला लागले. म्हसोबा महाराज सारखी यात्रा काढायला लागले. ते डफडं काय ते सर खासदार व्हायच्या आधीच खासदार करून टाकले या लोकांनी. महाराज एकदा सरपंच झालेल्या माणसाला लोक पुन्हा सरपंच होऊ देत नाही आणि एका सरपंचाला खासदार करायला हे लोक भोळे बाबडे निघाले. त्याचं कारणही तसंच आहे. पंचवीस वर्ष ज्यांना आपण सत्ता दिली त्यांनी आपल्या गावात येऊन बघितलंय आपल्या आरोग्याचा प्रश्न, आपल्या शिक्षणाचा प्रश्न, आपल्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, आपल्या रस्त्याचा प्रश्न, आपल्या गाईच्या दुधाच्या भावाचा प्रश्न, गाय गोठ्याचा प्रश्न, कुठलाही प्रश्न त्यांनी मार्गी लावला नाही. त्यांनी त्यांच्या लेकरा बाळांना मोठं केलं, आमदार खासदार त्यांच्या लेकरा बाळांना केलं. आपले पोरं आपल्या गाडीला यांच्या पक्षाचा झेंडा बांधता बाबा आणि यांच्या पोरांना मोठं करायला यांच्या पाठीमागं फिरता. म्हणून आता तरुणांच्या हे लक्षात आलंय आणि ही निवडणूक तरुण बांधवांनी हातात घेतली आहे. बाबा एवढ्या वेळ मी आपल्याला विनंती करेल की एवढ्या वेळी तरी तरुण पोरांच्या पाठीवर हात ठेवा आणि लढ म्हणा, कारण पंचवीस वर्ष गेले साधं ग्रामपंचायतच्या निवडणुकीला डोकं फोडाफोडी करणारे आपण, आपल्या तालुक्याचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे, आपल्या पोरांच्या नोकरीच्या संध्या ठरवणारी निवडणूक आहे, आपल्या आरोग्य व्यवस्था, शिक्षण व्यवस्था ठरवणारी ही निवडणूक आहे. आणि या निवडणुकीमध्ये आपण आता जागरूक राहून या ठिकाणी मतदान केलं पाहिजे. पंजाबींजा नाही ना घुसा तिकडे कुठं?
काय नाही ना. हां, मग तेच आहे, एक पंचवीस वर्ष ते गावात येऊन बघत नाही, काय नाही. तुम्हाला जर का खासदार तुमच्या गावात आणायचा असेल, येल आले नाही ना एकदा बी, तर तेरा तारखेला व्यवस्थित मतदान करून घ्या. पुढच्या महिना पंधरा दिवसात पुन्हा खासदार तुमच्या गावात येतील, ठीक आहे ना? हां, तर आणि आपल्याकडे काय नाही बरं का बाबा, गरीब माणूस आहे दादा. प्रचार प्रसार करायला सुद्धा लोक पॉम्पलेट द्यायला लागले. नुसत्या मतदार याद्या जरी काढायच्या तर टरक भरून मतदार याद्या लागत्या. मी दिल्या का तुम्हाला? दोन दिवसावर इलेक्शन आलंय, सगळं त्यांचंच घ्या, कढाई टोपले, मतदार याद्या, पॉम्पलेट बिम्पलेट काय ते बूथ प्रमुख बी त्यांचेच ठेवा. मतदान मात्र आपला पाहना इसरायचं नाही. हा, बरेच बारा भोकाचे पाहणे आहे, आपला एकच पान आहे, टाईट करायचे सगळे नट व्यवस्थित. आणि तुमच्यासाठी लढणारा, तुमच्यासाठी अर्ध्या रात्री रस्त्यावर येणारा, तुमच्यासाठी आकांत करणारा, वयाच्या पंचवीसाव्या वर्षी बावन्न पंचावन्न गुन्हे अंगावर घेणारा तरुण पोरगा तुमच्यासाठी उभा राहतोय. हे बघा, माझी काय अपेक्षा नाही आहे की थेट सरपंच पदावरून खासदार व्हावं, पण आपल्याकडं पर्याय नाही आहे. हे कल्याण काळे दोन हजार निवडणुकीला दोन हजार नऊला उभे होते बाबा, दोन हजार आता पंचवीस चोवीस चालले, पंधरा वर्ष झाले, अजून तोंड दाखवलं का तुम्हाला? आता निवडणुकीला उभं राहायला लागले. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, ही निवडणूक काँग्रेस पक्षाची नाही, ही निवडणूक भाजप पक्षाला सत्तेत आणण्यासाठी सुद्धा नाही, तुमच्या लेकराबाळांचं भविष्य ठरवणारी ही निवडणूक आहे. प्रत्येक गावात जातो बाबा, लहान लहान पोरं पळत येतात, मंगेश भाऊ आले, मंगेश भाऊ आले. त्यांना कळलंय की आपल्यासाठी कोण लढू शकतो, आपल्यासाठी कोण रस्त्यावर येऊ शकतो, आपल्यासाठी कोण भांडू शकतो. आणि एवढ्या वेळी बाबा तरुण पोरांच्या पाठीवर हात ठेवा आणि विजयाचा गुलाल या ठिकाणी आपण चार तारखेला नक्कीच घेऊ. भाजपवाला म्हणतंय की काँग्रेस भाजप पार्टीनं मला उमेदवारी दिली, मी अभिनंदन व्यक्त करतो. काँग्रेसवाला म्हणतंय काँग्रेस पार्टीनं उमेदवारी दिली, मी अभिनंदन व्यक्त करतो. आता मतदान बी तिकडूनच आणा म्हणा तुमच्या पार्टीकडून. मला जनतेने उमेदवारी दिली, मी जनतेचं अभिनंदन व्यक्त करतो की एका पंचवीस वर्षाच्या पोरावर या ठिकाणी आपण भरोसा ठेवला. आणि सोपं नाही माय बापो, पंचवीस वर्षाचं पोरग पंचवीस वर्ष सत्तेत असलेल्या माणसाला सुरुंग लावतंय, ते तुमच्या भरोशावर. ही किमया तुमची आहे, कारण त्यांनी लुटलंय, आपल्या टाळूवरचं लोणी खाऊन पैसा कमवलाय आणि आता तोच पैसा निवडणुकीत आपल्याला वाटतात आणि मतदान रूपी आपल्याकडनं पुन्हा भीक मागून घेतात आणि पंधरा वर्ष पंचवीस वर्ष येऊन बघत नाही. एवढ्या वेळी सर्वांनी तेरा तारखेला मतदान, आपली निशाणी काय? तुम्ही आहे पण माझ्यासोबत, नाहीतर टांगा पलटी घोडे फरार व्हायचे <laughs> नाही ना. हां, तेरा तारखेला मतदान करून घ्यायचं. पाहणं आपलं चिन्ह आहे, वीस नंबरचं बटन आहे. ताई तुम्ही जेवण करताय, पण एक गोष्ट इकडे लक्षात द्या, प्रत्येक जसं तुम्ही कानात एखादी गोष्ट सांगते ते गावभर फिरते ना, तसं कानात सांगायचं की एक पोरगा आलता पंचवीस वर्षाचा, तो आपल्या आरोग्यासाठी, शिक्षणासाठी, आपल्या लेकराबाळांच्या भविष्यासाठी लढायच्या गोष्टी करत होता आणि त्याचं पाहणं चिन्ह आहे, वीस नंबरचा बटन आहे. सगळ्यांनी व्यवस्थित गावोगावी ताई सगळ्यांना सांगायचं आहे. तुम्ही पण पाहुण्या रावळ्यांना फोन करा, सगळ्या सोयऱ्यांना फोन करा, मित्रमंडळींना फोन करा. हे बघा, भोंग्याची गाडी घेऊन प्रचाराचं पॉम्पलेट घेऊन फिरण्याचे दिवस राहिले नाही आता.
आता मोबाईलवर सगळं होतं, सगळ्यांनी दोन दोन चार चार फोन करा दोन चार दिवसामध्ये आणि सांगा समजून. एखाद्यानं म्हणलं पंजाब इंजाब, त्याला सांगा समजून की बाबा एवढ्या वेळी शेतकऱ्याचं पोरगं उभं राहिलंय, एवढ्या वेळी निवडून देऊन बघू ना. दहा वर्ष ते आमदार होतं, पंचवीस वर्ष हे खासदार होतं, एवढ्या वेळी आपला शेतकऱ्याचं पोरगं निवडून आला तर काय करतं बघू तरी. आपल्या पाण्याचे प्रश्न, आपल्या घरकुलाचे प्रश्न, आपल्या रस्त्याचे जे प्रश्न सरपंचानं सॉल्व्ह करायला पाहिजे, अशा प्रश्नासाठी आपण खासदाराकडे आशा लावून बसलोय. कारण आपलं सिस्टम व्यवस्था एकदम भ्रष्ट झालेली आहे. कुठलंही सरकारी काम करायचं आज तर पैसे मोजावं लागतात. मी जास्त काही बोलणार नाही, उशीर झालेला आहे, समोर कार्यक्रम आहे. तुम्ही मला मागच्या दोन वर्षापासून फोनवर बघत आलेल, बघता ना तुम्ही? रेंज तरी आहे ना तुमच्याकडं? हां, तुम्हाला सांगतो इथून पुढे सुद्धा दर महिना पंधरा दिवसाला आपला जालना जिल्हा तुम्हाला देशाच्या नॅशनल टीव्हीवर दिसेल की मंगेश साबळेनं आपल्या गाईच्या दुधासाठी आंदोलन केलं, आपल्या घरकुलासाठी आंदोलन केलं, आपल्या विहिरीसाठी, आपल्या रस्त्यासाठी, आपल्या पोरांच्या नोकऱ्यांसाठी, आपल्या पोरांच्या शिक्षणासाठी, आरोग्यासाठी आंदोलन केलं. मी तुम्हाला शब्द देतो, मी तुमच्यासाठी मरायला सुद्धा तयार आहे. या रावसाहेब दानवेला, या रावसाहेब दानवेला आणि कल्याण काळेला म्हणा तुम्ही रस्त्यावर यायला का तयार आहे का म्हणा. येणार नाही दादा, रस्त्याच्या बाहेर येत नाही, एसीच्या गाडीच्या एसीच्या बंगल्याच्या बाहेर येऊन बघत नाही, फोन सुद्धा घेत नाही. घेता का फोन? मग एवढ्या वेळी काय चालवायचं? पाना चालवायचं व्यवस्थित ना. तुम्ही किती जणांना सांगणार फोन करून? तुमच्या हातात आपला विजय आहे. सगळ्यांनी फोन करून सांगा. प्रचार प्रसार करायला आपण कमी आहे, यंत्रणा कमी आहे. फोनवर तुमच्या सोशल मीडिया चालवा, प्रचार प्रसार करवा. तेरा तारखेला मतदान आहे, सकाळी आठ ते पाच वाजेपर्यंत सगळं मतदान करून घ्या. वीस नंबरचं मंगेश संजय साबळे नावासमोरचं पाहणा चिन्हाचं बटन आहे, व्यवस्थित मतदान करून घ्या. मी पुन्हा तुम्हाला भेटायला येतो. हां, धन्यवाद. जय.